नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या दोन्हीही योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचं मानधन जमा करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रो, आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचं मानधन जे आहे ते नोव्हेंबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत जमा केलं जाईल, कारण यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून संबंधित बँक खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आणि जे दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये मानधन जे आहे ते जमा केलं जाईल आणि इतर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये मानधन जे आहे ते जमा केलं जाईल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.